श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हाला जर का असं वाटत असेल आपल्याला पितृदोष लागू नये, आपल्या पितरांचे कृपा आशीर्वाद आपल्यावर अखंड असावे, तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. पितृपक्ष दोन हजार पंचवीस सुरू झाले आहे आणि या पितृपक्षात रोज आपल्याला सलग पंधरा दिवस आपल्याला आपल्या पितरांसाठी या ठिकाणी एक दिवा ह्या वेळेमध्ये लावायचा आहे. यामुळे आपले पितृ आपल्यावर तृप्त होतात, आपल्यावर खुश होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. पहा, जसं आपण रोज देवपूजा करतो, सेवा करतो, सेवा करणं, देवपूजा करणं हे देखील महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे या पितृपक्षातील या पंधरवाड्यात आपल्याला आपल्या पितरांची सेवा करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जर का आपण पितृपक्षात आपल्या पितरांची सेवा केली तर आपल्याला कुठल्याही प्रकारच्या घरात अडचणी येत नाही, आपल्या जीवनात अडचणी येत नाही, आपल्या संसारात अडचणी येत नाही. आणि म्हणूनच आपण आपल्या पितरांची होईल तेवढी सेवा या पितृपक्षात पितृतिथीला श्राद्ध घालताना आपल्याला करायची आहे. पितृपक्षात आपण आपल्या पूर्वजांची ज्या दिवशी तिथी असेल त्या तिथीला आवर्जून त्यांचं श्राद्धविधी, तर्पणविधी आपल्याला घालायचा आहे. जर का तुम्हाला तुमच्या पूर्वजांची तिथी माहिती नसेल तर तुम्ही ती गुरुजींना विचारून काढून घ्या किंवा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी त्यांच्या नावाने तुम्ही पितृ जेवू घालू शकतात. आपल्याला हा उपाय किंवा ही सेवा रोज ज्यांना शक्य होईल त्यांनी रोज संध्याकाळी करायची आहे. ज्यांना रोज करणं शक्य नाही त्यांनी किमान त्यांच्या पूर्वजांच्या तिथीला तरी ही सेवा आवर्जून करायची आहे. पहा, या पंधरा दिवसात तुम्ही जेवढी सेवा करताल, जेवढी पितरांना तुमच्या पितरांसाठी दीप दान करताल, गरजूंना अन्नदान कराल, त्याचप्रमाणे सूर्याला जल अर्पण करताल, तेवढे आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळणार आहे. या पंधरा दिवसात तुम्हाला रोज शक्य झाल्यास सकाळी उठल्यावर सूर्याला अर्घ अर्पण करायचा आहे. त्यासाठी तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यात पाणी भरून घ्यायचं, थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि सूर्यदेवाचा मंत्र म्हणून आपल्याला हे जल सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर ज्यांना रोज शक्य होणार नाही त्यांनी त्यांच्या पूर्वजांच्या तिथीला, पितृतिथीला आवर्जून सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही रोज संध्याकाळी तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. याचप्रमाणे आपल्या पूर्वजांसाठी आपल्याला दीप दान करायचं आहे. आपले पूर्वज हे बघा या पंधरा दिवसात पृथ्वीवर येऊन थांबलेले असतात आणि ते आपल्या घराच्या बाहेर आपल्या उंबरठ्यावर थांबलेले असतात.
आपण त्यांच्यासाठी काय करतो हे ते पाहत असतात आणि हे पाहण्यासाठीच ते या पितृपक्षात आपल्या उंबरठ्याच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. आणि यामुळेच दीपदान करताना आपल्याला नेहमी ते घराच्या बाहेर करायचं असतं. मग घर तुमचं स्वतःचं असू द्या किंवा भाड्याचं असू द्या, सर्वांनी दीपदान हे आपल्या पितरांसाठी करायचं आहे. यासाठी तुम्हाला कणकेचा दिवा घ्यायचा आहे. शक्यतो पितरांना दीपदान करताना कणकेचाच दिवा बनवायचा. यामध्ये मीठ घालायचं नाही. तुम्हाला हळद घालायची असेल तर टाकू शकतात. मीठ न घालता कडक घट्ट पीठ मळून त्याचा तुम्हाला एक दिवा बनवायचा आहे. आता ज्यांना रोज हा दिवा बनवणं शक्य नाही त्यांनी पंती घेतली तरी चालेल, परंतु पूर्वजांसाठी आपल्याला कणकेचाच दिवा बनवायचा आहे आणि हा दिवा रोज तुम्हाला नवीन बनवायचा आहे. आधीचा दिवा निर्मल्यात टाकायचा आहे. दिवा बनवल्यानंतर यामध्ये तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर तुमच्या घरातलं साधं तेल घाला, यामध्ये थोडेसे काळे तीळ घाला आणि असा हा दिवा आपल्याला घराच्या बाहेर उंबरठ्याच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. दिवा कोणत्या बाजूला प्रज्वलित करायचा बघा, घराच्या बाहेरून आपण आत येताना आपल्या उजव्या हाताला हा दिवा लावायचा आहे. घराच्या बाहेरून आपण आत येताना आपल्या उजव्या हाताला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावण्यासाठी एक डिश घ्या, यामध्ये थोडेसे तांदूळ टाका, त्यावर हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा घराच्या बाहेर ठेवल्यानंतर या दिव्याचं मुख तोंड हे देखील आपल्याला दक्षिण दिशेला करायचं आहे. पहा, दिव्याचं मुख हे आपल्याला दक्षिण दिशेला करायचं आहे, कारण हा दिवा आपण आपल्या पूर्वजांसाठी लावत आहोत. असं तुम्ही रोज पंधरा दिवस संध्याकाळी तुम्हाला करायचं आहे. यामुळे कुठल्याही प्रकारचा पितृदोष राहणार नाही किंवा पितरांचा त्रास तुम्हाला कधीच होणार नाही. तुमची सर्व कामे यामुळे मार्गी लागतील. आपल्या जीवनात संसारात येणारे अडथळे हे दूर होतील. त्यानंतर तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही पंधरा दिवस रोज किंवा तुमच्या पितरांच्या तिथीला तुम्हाला संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये देखील तुम्हाला तिळाचं तेल वापरायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे आणि हा दिवा देखील तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली दक्षिण दिशेला या दिव्याचं तोंड करून तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून उभे राहा आणि मग हा दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला ओम पितृदेवताय नमः हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. प्रदक्षिणा मारणं शक्य असेल तर सात अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे. रोज करणं शक्य नसेल तर किमान तुमच्या पितरांच्या तिथीला तुम्हाला हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे, कारण पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पितरांचा देखील वास असतो. यामुळे देखील कुठल्याही प्रकारचे पितृदोष आपल्याला लागत नाही. ज्याला शक्य होईल त्यांनी रोज हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावला तरी अतिशय उत्तम आहे. त्यानंतर आपण पंधरा दिवस रोज आपल्या पूर्वजांच्या सेवा करायची आहे. आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून बसून पितृस्तुती किंवा पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला रोज शक्य नसेल तर ही सेवा किमान तुम्ही तुमच्या पितरांच्या तिथीला करायची आहे. बघा, ज्यांना रोज सेवा करणं शक्य असेल त्यांनी रोज करायची आहे, ज्यांना शक्य नाही त्यांनी किमान त्यांच्या पितरांच्या तिथीला आवर्जून करायचे आहे. त्यानंतर पितरांच्या तिथीच्या दिवशी आपल्याला एक आपल्या पितरांच्या नावाने उपास करून जेवू घालायचा आहे. आपल्या पितरांच्या फोटोची पूजा करून त्यांना केलेला नैवेद्य दाखवून त्याच दिवशी आपल्याला कावळ्याला देखील घास टाकायचा असतो, गाईला पान काढायचं असतं आणि पूर्वजांच्या नावाने एक व्यक्ती आपल्याला जेवू घालायचा असतो. याने देखील आपले पूर्वज हे प्रसन्न होतात, ते पोट भरून जेवल्यासारखे प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन जात असतात. तर किमान ह्या सेवा आपल्याला या पितृपक्षातील पंधरवाड्यात आवर्जून करायच्या आहे. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. इतरांना देखील ही माहिती तुम्ही सांगू शकतात, जेणेकरून त्यांना देखील पुण्य कमवता येईल आणि तुम्हाला देखील त्याचा लाभ होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.